muktainagarात बड्या व्यापाऱ्यावर जीएसटी पथकाचा छापा. केंद्र सरकारने जीएसटी भरणे अनिवार्य केले असता मुक्ताईनगर येथील एका बड्या व्यापाऱ्याने कर चुकवल्याच्या संशयावरून जळगाव येथील राज्य जीएसटी विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा मारला आहे. मुक्ताईनगर येथील प्रसिद्ध व्यापाऱ्याने जीएसटी भरण्यात हातचलाखी केल्याच्या संशयावरून गेल्या 2 दिवसापासून अधिकाऱ्यांनी व्यापाऱ्याच्या दोन्ही दुकानांवर व घरावर छापा मारला असून गेल्या 2 दिवसापासून तपासणी करीत आहे. याबाबत अतिशय गुप्तता पाळण्यात आली आहे. मुक्ताईनगर शहरातील प्रसिद्ध बिल्डिंग मटेरियल व्यापारी आनंद ट्रेडर्स या व्यापाऱ्याच्या दुकानावर जीएसटी विभागाची कारवाई सुरू असून कागदपत्रे व खरेदी विक्री व्यवहाराच्या संबंधित अधिकारी कसून चौकशी करीत आहे. मागील काळात देखील राज टायरवर अशाच प्रकारे छापा टाकून चौकशी करण्यात आली होती. दरम्यान अशा चौकशी संबंधित व्यापारी व कंपनी यांच्यात झालेल्या खरेदी विक्रीच्या तफावतीमधून होत असतात. हा तपासाचा रुटीन भाग असतो, असेही यावेळी अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे.
कशासाठी आलेला आहे?
सर, आम्ही स्टेट GST Jalgaon investigation ब्रँचकडनं आलेलो आहेत. आमचे प्रमुख आहेत आदरणीय डेप्युटी कमिशनर श्री कुमावत साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली ही टीम आलेली आहे. पथकात आम्ही 8 लोक आहोत आणि व्हेरिफिकेशन चालू आहे. काही त्रुटी असतील आम्हाला मुंबईवरून कळवलेल्या, त्यानुसार हे व्हेरिफिकेशन चालू आहे.
तर साहेब, स्थानिक पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर प्रेस नोट तुम्ही केव्हापर्यंत काढणार?
हां सर, असं प्रेस नोट द्यायची की नाही हा आता वरिष्ठांचा विषय आहे. तो वरिष्ठ जळगावमध्ये आहेत, त्यांच्याशी संध्याकाळी गेल्यावर जे काही बोलणं होईल त्यानुसार आम्ही तुम्हाला उद्या कळवू.
कालपासून तुम्ही चौकशी करता आहे, तर तुमच्या हाती काही लागलं का या संदर्भात?
नाही, अजून तर काही नाही. अजून तर व्हेरिफिकेशन चालू आहे सर.
काल सील केला होतो, आज किती वाजता उघडला सील?
अजून 11च्या आसपास सील उघडलेलं आहे आणि आता परत आमचे व्हेरिफिकेशन प्रोसेस चालू आहे सर.
कुठपर्यंत तुमची कारवाई चालणार आहे व्हेरिफिकेशन?
सर, आता ते जोपर्यंत फायंडिंग्स काय काय सापडतात त्यानुसार चालेल साहेब.
आपण जिल्हा जे तुमचे आहे अधिकारी, त्यांचा नंबर वगैरे, त्यांचं नाव वगैरे तुम्ही तर आता निघून जाणार एक दोन तासामध्ये, जे वेळ असेल तो.
त्याला हां, आमचे जे नाही, जे काही इनपुट्स साहेबांना आम्ही सगळे कागदपत्र देऊन जाऊ.
मग आम्ही कोणाला विचारायचं?
जे काही सापडेल किंवा न सापडेल किंवा काय जे गोष्टी असतील सर्व, त्याचे सगळे इत्यंभूत कागदपत्र त्यांना दिले जातील. जसं की काल एक वॉरंट दिले गेलेले आहे, रात्री सील केलं त्याचा पंचनामा दिला गेला आहे, या सगळ्या गोष्टी दिल्या जातील साहेब.